हैदराबाद मधल्या पुराणी हवेली या ऐतिहासिक वास्तूमध्ये असलेलं निजाम म्युझियम म्हणजे इतिहासाचा खजिना. इथे सातव्या निजाम उस्मान अली खान यांचा खाजगी संग्रह नुकताच प्रसिद्ध करण्यात आला. या म्युझियम मध्ये असंख्य मौल्यवान वस्तू आहेत, पण त्यातील सर्वात प्रसिद्ध होता सोन्याचा 3 मजली टिफिन बॉक्स. या टिफिन बॉक्स पूर्णपणे सोन्याचा असून त्यावर मौल्यवान रत्न बसवलेली होती. त्यासोबत सोन्याचा कप, सॉसर, चमचा आणि एक ट्रे देखील या संग्रहाचा एक भाग होता. या टिफिन बॉक्सची किंमत 100 कोटींपेक्षा जास्त असल्याचा अंदाज होता. निजाम यांच्या ऐश्वर्यशाली जीवनशैलीसाठी ओळखलं जात आणि हा टिफिन बॉक्स त्यांच्या विलासीपणाचं प्रतीक मानलं जात होता. पण याच टिफिन बॉक्सची चोरी झाल्याची घटना आता समोर आली आहे. पण ही संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. तर झालं असं की 2 सप्टेंबर 2018च्या मध्यरात्री इतिहासात धक्कादायक अशी चोरी घडली. दोन चोरट्यांनी निजाम म्युझियमच्या तिसऱ्या गॅलरीत असलेल्या
व्हेंटिलेशन डक्टने प्रवेश केला.
ही चोरी त्यांनी अनेक आठवडे आखून रचली होती. यापूर्वी ते म्युझियमला पर्यटक म्हणून भेट देऊन वस्तूंचा अंदाज घेऊन गेले होते. सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची रेंज कुठे आहे, सुरक्षा कर्मचाऱ्यांची हालचाल कशी आहे याचं निरीक्षण त्यांनी केलं होतं. त्यानंतर मध्यरात्री योग्य वेळ साधून ते आत शिरले आणि सोन्याचा टिफिन बॉक्स, सोन्याचा कप, सॉसर, चमचा आणि ट्रे घेऊन पसार झाले. इतक्या मौल्यवान वस्तू काही मिनिटात गायब झाल्या होत्या. सकाळी चोरी लक्षात येताच प्रशासनात खळबळ उडाली होती. पोलिसांनी तातडीनं चौकशी सुरू केली. सीसीटीव्ही फुटेज तपासलं.
व्हेंटिलेशन डक्टची तुटलेली जाळी काढली.
सुरुवातीला फार कमी धागेदोरे मिळाले, मात्र तपास पथकानं गुन्हेगारांचा मोबाईल टॉवर लोकेशन तपासलं, त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवलं. चोरट्यांनी चोरीनंतर मुंबईचा मार्ग धरला होता आणि तिथे या वस्तू विकण्याचा प्रयत्न केला होता. पण वस्तूंचं ऐतिहासिक महत्व लक्षात आल्यामुळे कोणत्याही काळ्या बाजारात त्यांना योग्य ग्राहक मिळू शकला नाही. या दरम्यान पोलिसांचा दबाव वाढत गेला. यामध्ये एक धक्कादायक गोष्ट समोर आली, ती म्हणजे की चोरीनंतर चोरट्यांनी तो सोन्याचा टिफिन बॉक्स रोजच्या जेवणासाठी वापरला होता. त्यांना त्या सोन्याच्या डब्यात जेवण करण्याची हौस वाढली होती. त्यामुळे या ऐतिहासिक वस्तूचा पवित्रपणा आणि किमतीचं महत्व कमी झालं होतं. नंतर जेव्हा पोलिसांनी टिफिन बॉक्स जप्त केला तेव्हा त्याचा थोडा शीन कमी झाल्याचं आढळलं, पण काही रत्न त्यातून काढली गेल्याचंही नमूद करण्यात आलं. शेवटी पोलिसांनी दोन्ही आरोपींना पकडलं. त्यांची नावं होती मोहम्मद गौस पाशा आणि मोहम्मद मुबीन. दोघेही हैदराबादचे रहिवासी होते. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली सुद्धा दिली. सर्व चोरी गेलेल्या मौल्यवान वस्तू पोलिसांनी पुन्हा म्युझियम मध्ये सुपूर्द केल्या. प्रकरण न्यायालयात गेलं आणि आरोपींना 2 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. पण ही घटना उघडकीस आल्यानंतर संपूर्ण देशभर चर्चा याची सुरू झाली. इतक्या मौल्यवान वस्तू असलेल्या संग्रहालयात सुरक्षा इतकी हलकी का, असा प्रश्न उपस्थित केला गेला.
व्हेंटिलेशन डक्ट सारख्या
मोठ्या जागेतून चोरटे आत शिरू शकले याचा अर्थ सुरक्षा व्यवस्था अत्यंत ढिसाळ होती. त्यानंतर म्युझियम मध्ये सुरक्षा कडक करण्यात आली. सीसीटीव्ही कॅमेऱ्याची संख्या वाढवली गेली. सुरक्षा रक्षकांची जबाबदारी वाढली. पण ही घटना हे दाखवून देते की आपला इतिहास वारसा सुरक्षित ठेवण्यात आपण अजूनही खूप मागे आहोत. या घटनेतून एक मोठा धडा मिळतो. ऐतिहासिक वस्तू या फक्त धातूंच्या किंवा रत्नांच्या किमतीमुळे मौल्यवान नसतात, तर त्यामध्ये आपल्या संस्कृतीचं, परंपरेचं आणि इतिहासाचं प्रतिबिंब दडलेलं असतं. त्या चोरीला गेल्या म्हणजे फक्त मालमत्तेची हानी नाही तर सांस्कृतिक संपत्तीची हानी होते असं बोलल्या जात आहे. त्यामुळे अशा वस्तू जपणं ही आपली सामूहिक जबाबदारी असल्याची चर्चा आता होती आहे. तर प्रशासन, पोलीस, संग्रहालय व्यवस्थापन आणि नागरिक या सगळ्यांनीच आपापली भूमिका प्रामाणिकपणे पार पाडली पाहिजे असं बोलल्या जात आहे. तर निजाम म्युझियम चोरीच्या या प्रकरणानं जगभरात बातम्या केल्या. सोन्याचा टिफिन बॉक्स पुन्हा म्युझियम मध्ये प्रदर्शित करण्यात आला असला तरी त्या म्युझियमला बसलेला धक्का आजही लोकांच्या मनात आठवतोय. या चोरीमुळे भारतातल्या इतर संग्रहालयांना देखील सुरक्षा वाढवण्याची जाणीव झाली आहे. आज जर आपण संग्रहालयांना भेट दिली तर अधिक सीसीटीव्ही, बायोमेट्रिक सुरक्षा आणि तंत्रज्ञानाचा वापर दिसून येतोय. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.